आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आता आपण बघू शकतो की करेक्ट या टायमिंगला 1:30 वाजलेले आहे, 1 वाजून 30 मिनिटं झालेले आहे आणि अवघा 1.5 तास या ठिकाणी बाकी आहे. मात्र दोन्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कोण यामध्ये अतिशय मोठा सस्पेन्स ठेवण्यात आलेला आहे. मात्र आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे यांचं नाव अंतिम टप्प्यात फायनल होण्याची शक्यता आहे. अवघ्या अर्धा तासामध्ये हे नाव या ठिकाणी फायनल होणार आहे आणि त्या उमेदवारी अर्ज भरतील असं चित्र या ठिकाणी दिसतंय. आणि काही मिनिटापूर्वी जे पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत सत्यजित तांबे आणि त्यांच्या पत्नी मैथिली तांबे यांनी संगमनेरचं जे सप्तशृंगी देवी देवस्थान आहे, रेणुका माता देवस्थान आहे, येथे जाऊन सहपत्नी दर्शन घेतलं आहे आणि दर्शनानंतर मैथिली तांबे ह्या संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. दोघा पती पत्नींना या मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर मैथिली तांबे हे प्रांत कार्यालयामध्ये थोड्याच वेळात नगराध्यक्ष पदाच्या दावेदार ठरण्याची शक्यता असून त्या फॉर्म भरण्याच्या मनस्थितीमध्ये आलेले आहेत आणि त्यांचंच नाव एकंदरीत आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.